से हरिकथा तारो भवसागरीचे उंच नीच अधिकारी. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरिता घेतलेला अभंग जगद्गुरु संत श्रेष्ठ देहुनिवासी जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा पवित्र असणारा चार चरणाचा काला या प्रकरणातील अभंग असून आजच्या या अभंगामधून जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज अभंग काला या प्रकरणातील असून या काल्याच्या चिंतनानं भगवंताच्या कथा श्रवणानं कोणाकोणाला लाभ होतो याचं पवित्र वर्णन अभंगाच्या दृष्टीनं करतायत. महाराजांनी अभंगाच्या प्रथम चरणात वर्णन केलेलं आहे, दिना आणि दुर्बळासी सुखरासी हरिकथा. भगवंताची कथा कशी आहे तर दिन आणि दुर्बळ लोकांना सुख देणारी कथा आहे. नुसतं सुख वर्णन केलं नाही तर महाराज सांगतात सुखरासी, किती सुख आहे कथेजवळ, तो सुखाची राशी म्हणजे भगवंताची कथा आहे. महाराज कथा ही नुसती सुख देणारी आहे का काही फायदाही होतो? तर महाराज म्हणतात जन्म मृत्यूरूपी भवनाम संसारामध्ये जे अनंत जन्मकालापर्यंत दुःख भोगतात ना, अशाला संसार भवसागरातून कथा ही तारून नेणारी आहे. तारो भवसागरीचे उंच नीच अधिकारी. जे भवसागरामध्ये बुडालेले आहेत ना, ते उंच असू द्या अति नीच असू द्या, अशानं कथा श्रवण केली की अशाचा उद्धार कथा करते. महाराज कथा कथा म्हणजे नेमकं काय आहे? अभंगाच्या तिसऱ्या चरणात महाराज सांगतात, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे. कोणती कथा भगवंताची उद्धार करून घेऊन जाणारे आहे? तर महाराजांनी अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगितलं, ज्या कथेमध्ये भगवंताच्या गोकुळातल्या लीला वर्णन केलेल्या आहेत. कुठल्या कथा भगवंताची आता भर बऱ्याच प्रकारची सांगितली जाते, पण जी कथा गोकुळामध्ये भगवंतानं कृष्ण अवतार धारण करून केलेली आहे अशी कथा जर वर्णन केली तर भवसागरामधून तुम्ही सहजरित्या तरुण गेल्याशिवाय राहणार नाहीत. महाराज आतापर्यंतचे असे काही उदाहरण आहेत का की ज्यानं कथा श्रवण केल्यानंतर त्याला सुख प्राप्त झालं, संसार भयाचा नाश झाला, आणखी काय काय लाभ झाले? महाराज म्हणतात त्याची कथा श्रवण करणाऱ्याची भगवंताला अत्यंत आवड आहे, पण ती कथा श्रवण करणाऱ्यावर कृपा करतो, पण कथा श्रवण करण्याची आवड अंतकरणात पाहिजे. तुका म्हणे आवडी धरी कृपा करी म्हणवुनी. देव भगवंतावर महाराज भक्तावर अगदी भगवंत कृपा करीत असतो.
पण भक्ताला सुद्धा त्या कथेची आवड पाहिजे. काही काही वेळेस असं होतं, कथा श्रवण करीत असताना माणसं ती आवड म्हणून श्रवण करीत नाहीत. उगं वेगळं कुणीकडे तरी बसण्यापेक्षा कीर्तनाला जावं, कथेला जावं. आवड जर नसल तर केलेलं कुठलंही साधन महाराज फळापर्यंत जात नाही. म्हणून भगवंताच्या नामचिंतनाची आवड अंतकरणामध्ये असली पाहिजे. आवड कथेची अंतकरणात असेल तर महाराज म्हणतात कृपा करी म्हणवणे. आवड तरी कशासाठी धरायची, तर भगवंत ज्याच्या अंतकरणामध्ये आवड आहे अशावर कृपा केल्याशिवाय राहत नाही, असा अभंगाचा भाव आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. आज या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून हा सात दिवसाचा यज्ञ चालू आहे. या वर्षीचं तिसरं वर्ष वैकुंठवासी पूज्यश्री महादेवराव बाबनजी बडे यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीच्या निमित्तानं दोन वर्षापासून जसा सोहळा चालू होता त्याच्यापेक्षा अगदी मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये यावर्षी श्रीमद भागवत कथेबरोबर कीर्तन महोत्सव आणि कीर्तन महोत्सवाबरोबर अन्नदान, हरिपाठासहित हरिजागरासहित काकडा भजनासहित एक चांगल्या प्रकारचा सप्ताह अन्नाच्या तिसऱ्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आयोजित केला गेलेला होता. तसं पाहायला गेलं तर सात दिवसाचा यज्ञ सहजासहजी करणं शक्य नाही. सप्ताह सात दिवसाचा, दोन दोन तीन तीन हजार लोकसंख्येची गावं जरी असली ना तरी ती बारा महिन्याला कंटाळत नाहीत, पण सप्त्याचा कंटाळा येतो. एवढं सोपं नाही सप्ताह करणं. सप्ताहामध्ये अगदी चांगल्या प्रकारची सेवा गेल्या दोन वर्षापासून आणि याही वर्षी केलेली आहे. म्हणून अण्णाचे दोनही चिरंजीव अर्थात श्रीयुत दौलतराव महादेवरावजी बडे आणि श्रीयुत सदाशिवराव महादेवरावजी बडे या दोनही चिरंजीवांना द्यावेत तेवढे धन्यवाद कमीच आहे. तसं तर आई वडिलासाठी आपण जेवढं करू तेवढं कमीच आहे महाराज. दोन तीन माणसाचे ऋण कधी माणसावरचे भेटत नाहीत. एक जन्मभूमीचं ऋण काही केलं तरी भेटत नाही. दुसरं माय बापाचं ऋण काही केलं तरी भेटत नाही. आणि दुसरं संत महात्म्याने गुरुनं आपल्यावर केलेले जे उपकार ऋण असतात त्याच्यासाठी काही जरी केलं तरी ते ऋण फेडू शकत नाहीत.
तिसरं एक ऋण सांगितलं जे भक्ताचं भगवंतावर असतं ते. पण आपलं कधी देवावर ऋण होऊ शकत नाही, आपल्यावर ऋण आहे. ऋण शब्दाचा अर्थ ऋण असं जरी नाही कळालं तरी त्याला मराठीमध्ये ऋण म्हणता येईल. गावठी भाषेमध्ये त्याला ऋण म्हणतात आणि शुद्ध मराठीमध्ये कर्ज म्हणतात. काय म्हणतात? कर्जात जर माणूस मेला तर पुढच्या जन्मामध्ये त्याला बैल होऊन जन्माला यावं लागतं. कशात मेला तर? लक्ष द्या, कशात मरू नये माणसानं. महाराज म्हणतात भार वाहे तो वृषभ. वृषभ म्हणजे वृषभ म्हणजे बैल. कुणाचंही ऋण जर राहिलं तर त्याला पुढच्या जन्मामध्ये बैल होऊन ते फेडावं लागतं. महाराज माणसं म्हणते फक्त घेतलेल्या पैशाचंच कर्ज राहिलं तर बैल व्हावं लागत असेल. अरे ज्या आई वडिलांनी आईनं नऊ महिने पोटात वागवलं, बापानं आपली सगळी इस्टेट जमा करून तुझ्या ताब्यात दिली, त्या आई वडिलाचं बी जर ऋण नाही भेटलं नाही तर हे लौकिक धनापेक्षा जास्त ऋण आहे. कशाचं? आई वडिलाचं. गुरुचं ऋण मोठं आहे, जन्मभूमीचं ऋण मोठं आहे. जन्मभूमीतला माणूस, मातृभूमीतला माणूस यशापर्यंत जात असेल तर त्याच्या पाठीमागं त्याच्या मातीचंही पुण्य लागतं. नाही तर एखाद्या वेळेस गावची पांढर जर शुद्ध झालेली नसली तर प्रयत्न करून सुद्धा अपयश येण्याची शक्यता असते महाराज. मातृभूमीचे काही ऋण असतात, असे प्रत्येक ऋण फेडण्याचा प्रत्येकानं सायास केला पाहिजे. आई वडिलाचं ऋण फेडण्यासाठी आपण त्यांच्यासाठी काही केलं तरी कमीच आहे. पण या दोनही चिरंजीवांना द्यावेत तेवढे धन्यवाद कमीच आहेत. एक तर नियतीच्या विरोधात मरण आलं आणि तरी सुद्धा दोनही चिरंजीवाने भगवंतावर विश्वास ठेवून त्यांच्या उद्धारासाठी तीन वर्ष श्रीमद भागवत कथा केली. खऱ्या अर्थानं हे भाग्यवानाचं लक्षण आहे. विठ्ठला भाग्यवानाचं लक्षण याच्यासाठी सांगितलं की माणूस श्रीमंत असणं हे भाग्याचं लक्षण नाही. कारण तुलसीदासजी गोड वर्णन करतात, लक्ष द्या. सूतदारा अरु लक्ष्मी पापी किवी घर होय, संत समागम हरिकथा तुलसी दुर्लभ होय. सूत म्हणजे मुलगा, दारा म्हणजे पत्नी आणि लक्ष्मी म्हणजे पैसा. मुलं, पत्नी आणि पैसा पाप्याकडेही असू शकतो. कुणाकड?
आता उगाच जास्त लेकरं झाली म्हणून त्यानं म्हणू नये महाराज किती नशीब आहे, शेजारात शेजारी चोवीस तास भजन करतो तरी त्याला मूलबाळ नाही, मला चार झाली. किती किती झाली? अरे मुलगा होणं हे पापाचं लक्षण आहे, लग्न होणं हे पापाचं लक्षण आहे, माणूस जन्माला येणं हे पापाचं लक्षण आहे, आणि दोन दोन लग्न होणं हे महापापाचं लक्षण आहे. किती का पुण्याचं लक्षण असेल? मी सांगत नाही, तुकाराम महाराज म्हणतात एका पुरुषात दोन नारी आणि पाप वसे त्याचे घरी, हे महापापाचं लक्षण आहे. परंतु लग्न होणं, मुलं होणं, पैसा असणं हे काही पापाचं लक्षण नाही का? जेवढं माणूस वाकड्यात सरळ वाकड्यात शिरल ना तेवढा पैसा त्याच्याकडे जास्त येतो. चांगला व्यवसाय करीत करीत त्यानं दारूसारखा बिअरबार सारखा धंदा केला ना तर पैसा जास्त येतो का? येतो का नाही? येतो का नाही? आता जेवढे लोक श्रीमंत आहेत ते वाम मार्गाने गेलेले आहेत का सत्मार्गानं? किती बी चांगली नोकरी लागू द्या, सगळ्यात मोठी नोकरी कलेक्टरची मला वाटतं दीड एक लाख महिना असेल. किती असतो? किती असतो? हे दो इकडले दोघं सांगा तुम्ही, किती असतो? आता दीड लाख महिना, दीड लाख महिन्याचा जर विचार केला तर कलेक्टरची सगळी फॅसिलिटीचा जर विचार केला त्याच्या कुटुंबाचा, दीड लाखात भागत असेल तो. पण दोन वर्ष कलेक्टरची नोकरी केली की तो आमाप पैसा जमा करतो सरळ मार्गानं का? जगामध्ये अशी एकही नोकरी नाही की सन्मार्गानं लागून तो श्रीमंत होऊ शकत, त्याच्या उपजीविकेपुरतं मिळतं. वाम मार्गात घुसला की प्रत्येकाला धन आहे, आणि वाम मार्ग अंतकरणात इच्छा उत्पन्न होणं वाईट मार्गाची हे पापाचं लक्षण आहे. कशाचं लक्षण आहे? हे पापाचं लक्षण आहे. म्हणून धन ज्याच्याजवळ जास्त असेल हे पापाचं लक्षण आहे. महाराज म्हणतात दारा पापाचं लक्षण, सूत पापाचं लक्षण, भाग्याचं लक्षण काय? तर तुलसीदासजी वर्णन करतात, संत समागम हरिकथा तुलसी दुर्लभ होय. ज्याच्या ठिकाणी घरी संत येत असतील, हरिकथा कीर्तन घडत असल, वारकऱ्याचं येणं जाणं असल, असे सात सात दिवसाचे यज्ञ करण्याची इच्छा अंतकरणामध्ये उत्पन्न होत असल, धन कितीही जाऊ द्या ते नाशिवंत आहे, पण समजावं आपलं भाग्य आहे. आणि असं भाग्य ज्याच्या जीवनामध्ये घडत असेल ते दोनही चिरंजीव अगदी भाग्यवान आहेत. विठ्ठला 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 विठ्ठला. कारण हे सहजासहजी प्राप्त होत नाही. महाराजांनी गोड वर्णन केलं, तिळ तिळ पुण्य साचा पडे,
तिळ तिळ पुण्य
तरी हे बहुता जन्मी जोडे,
तरी हे बहुता जन्मी जोडे,
नाम तुझे वाचेसी आतुडे,
नाम तुझे वाचे आतुडे.
समागम घडे संताचा, आ दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान.
समागम संताचा, आ दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान.
लक्ष द्या, माणसाच्या जन्मामध्ये किती पुण्य साचतं. तुकाराम महाराजांनी सांगितलं तिळा एवढं. किती? हे थोडं कीर्तन लक्ष देऊन ऐकत जा. तिळा एवढंच पुण्य कसं साचतं? तर माणूस दिवसभर जर महाराज खरं बोलत राहिला तर कधीतरी एवढं खोटं बोलतो की ते दिवसाचं खरं बोलल्याचं पुण्य एक वेळेस निघून जाईल. किती वेळेस? आता शिल्लक ठेवायचं हे भगवंताच्या हातामध्ये अगदी तंतोतंत माप असतं. माणसं संकल्पच असा करतात, थोडंफार पाप करायला पाहिजे आणि थोडंफार पुण्य करायला पाहिजे. अरे पापाची आणि पुण्याची बरोबरी कधी होऊ शकत नाही. होऊ शकते का? पाच हजार माणसं ज्यांना बुंदे भाताचे जीव घातले, लक्ष द्या, कथा ऐकली म्हणून तुम्हाला सांगतो, किती लोक जीव घातले? एक दिवस नाही, सात दिवस. किती दिवस? आणि आशानं चार बकरी कापून गोंधळ केला. दोन्हीत पुण्य कोणतं जास्त आणि पाप कोणतं जास्त मला तुम्ही सांगा. होय, हा बकरी कापलेलं, पण सात दिवस केलेलं सुद्धा फेल जातं. कारण ही माणसं नुसती एक वेळेस यांची भूक भागवली, पुढं चार जणांचा कायमचा जीव घेतलाय. हे सिद्धांत लक्षात घ्या. एक वेळेस भूक भागवणं वेगळं आणि एखाद्याचं पूर्ण आयुष्य त्याला मारून टाकणं वेगळं, कोणतं जास्त पाप आहे? म्हणून सत्कर्म करीत असताना माणूस कधी पाप पुण्याचा हिशोब करीत नाही. एक वेळेस भूक भागवण्यासाठी जर कोणाला तरी मारून खात असेल ना, तर याचं पाप फार मोठं वाढतं. तुकाराम महाराज म्हणतात, मांस खाता हौस करी, जोडून वैरी ठेविला. आवाज कमी जास्त करू नको रे. परंतु माणसाच्या जीवनामध्ये पाप पुण्याचा हिशोब जर नाही केला महाराज, तर हा जास्त होत राहतो. आणि माणूस कधी विचार करीत नाही की कधी पाप घडतंय, कधी पुण्य घडतंय. पुण्य नाही घडलं तरी चालेल, पण पाप घडायला नाही पाहिजे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. जरा आवाज बिघडला राहता. पातक घडलं असेल, पापापेक्षा दोष फार भयंकर आहेत. आणि ज्याला पुण्याची प्राप्ती करायची ना, त्यांना भगवंताच्या नामाचा आधार घेणं महत्वाचं आहे. महाराज म्हणतात ना, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भगवंताचं नाम हे पुण्य प्राप्त करून देणार आहे. म्हणून भगवंताच्या नामाची संगत करणं महत्वाचे. आता नाम तरी काय प्रत्येकाला घेऊ वाटतं का? नामापेक्षा कथा गोड आहे, कथेपेक्षा गोष्टी बऱ्या आहेत. पण गोष्टी वेगळ्या, कथा वेगळ्या आणि नामचिंतन वेगळं. कथा ऐकायला बरी वाटते, देवाची कथा ऐकायला बरी वाटते, पण कथेमध्ये चिंतन असलं तर बरं वाटत नाही. भगवंताची काही चिंतनरूप कीर्तन आहेत, काही कथारूप कीर्तन आहेत. माणसाची सांगितलेली कथा होत नाही, त्याला कहाणी म्हणतात. कहाणीचं दुसरं एक नाव आहे गोष्ट. ही जुने जुन्या काळामध्ये जुने जी म्हातारे माणसं सांगितले जायची ना महाराज, अशा कहाण्या सांगितल्या जायच्या. त्या कहाण्या ऐकल्यानं माणसाला कसल्याही प्रकारची पुण्याची प्राप्ती होत नाही. नाशिवंत शरीराचं कुठलंही वर्णन केलं तर जुन्या काळामध्ये जे राजे होते त्यांचं तुम्ही कितीही वर्णन केलं तरी तुम्हाला पुण्य प्राप्त होणार नाही. पण भगवंताची कथा जर श्रवण केली तर महाराज म्हणतात निश्चित स्वरूपानं पुण्याची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जाणत्या पुरुषानं देव आणि संत सोडता दुसऱ्याचा वाणीनं उच्चार करू नये. विठ्ठला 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 विठ्ठला.
विठाला विठाला.
महाराजांनी अगोदर सूचना दिली आहे, वर्णाविती थोरी एका विठ्ठलाची कीर्ती मानवाचे सांगू नये. मनुष्याच्या कीर्तीचं वर्णन माणसाकडून व्हायलाच नाही पाहिजे. कीर्ती सज्जनाची वर्णन करावे, संताची वर्णन करावे आणि भगवंताची वर्णन करावे. महाराज भगवंत
विनोदाची कथा गोड वाटे, विनोदाची कथा गोड वाटे,
विनोदाची कथा गोड वाटे, विनोदाची कथा गोड वाटे.
चरित्र नाठावे सर्वता,
देवाचे चरित्र नाठावे सर्वथा.
कथा गोड वाटे, विनोदाची कथा गोड वाटे,
विनोदाची कथा गोड वाटे, विनोदाची कथा गोड वाटे.
देवाचे चरित्र नावडे सर्वता, विनोदाची कथा गोड वाटे. सुसेन ह्याचा आवाज करून कमी करायला लागतो का? शेवटच्या दिवशीच आहे तुझं हे ठरलेलं? हा, त्याचं हे पुढच्याच वाढ मॉनिटरचा. हॅलो हॅलो, हे मॉनिटर बंद पडलेत का ते बघा आवाज. भगवंताचं चरित्र ऐकू वाटत नाही महाराज, देवाचं चरित्र नको वाटतं. कुणाचीही कथा ऐकायला बरी वाटते, पण देवाचं चरित्र नको वाटतं ऐकायला. भगवंताच्या चरित्राचं फल आहे. बंद पडलं होतं ना, बरं आहे. म्हणून देवाचं चरित्र ऐकायला पाहिजे. देवाच्या चरित्राचे बरेचसे फल असतात. माणसाच्या चरित्रामध्ये एखाद्या वेळेस दोष दिसतील, पण भगवंताच्या चरित्रामध्ये दोष दिसत नाहीत आणि दोष पाहण्याचा प्रयत्नही करू नये. दोष नाहीतही आणि एखाद्या वेळेस पाहायचंही नाही. आता भागवत ऐकताना कळालं की देवाला सोळा हजार एकशे आठ बायका आहेत. किती तुम्हाला माहित असेल ना, भगवंताला किती बायका होत्या? लग्न देवाचे किती झालते? सोळा हजार एकशे आठ. आता देवाला जर सोळा हजार एकशे आठ असतील, आता मगवा मी सांगितलं दोन बायकावाल्याच्या घरी पाप, मग देवाच्या घरी काय असेल?
हे दोष पाहायचे नाहीत. देवाच्या सोळा हजार एकशे आठ पत्न्या ही काल्पनिक स्वरूपाचं एक प्रकारचं वर्णन आहे. देवाला पत्न्या नव्हत्याच आहे, भक्तीनं भगवंताला वरलं होतं. आणि सोळा हजार एकशे आठ पत्न्या ही भक्तीची वेगळी वेगळी रूपं आहेत महाराज. म्हणून देवाच्या चरित्राकडे पाहत असताना दोष पाहायचा नाही. दोष पाहायला दोष पाहिला माणसामध्ये जर दोष पाहिला तर त्याचे दोष आपल्या अंगावर येतात. भगवंतामध्ये दोष तर पाहू नये, पण पाहिला तर दोष अंगाला लागल्याशिवाय राहत नाही. म्हणून भगवंताचं चरित्र वर्णन करायचं. आता चरित्रानं काय केलं, सात दिवस तुम्ही कथा ऐकली असेल. भगवंताची कथा ऐकत असताना महाराज अगदी दुःख दुःखी पीडित माणसाला सुद्धा तिथं आल्यानंतर आठवण राहत नाही कशाची. कथा ऐकत असताना कथा फार गोड असते. कथा त्रिवेणी संगम देवभक्त आणि नाम तेथीचे उत्तम चरण रज वंदिता. कथा पवित्र आहे, कथा देवाचं ध्यान आहे, कथा साधन आहे, कथा कीर्तन आहे. भगवंताची कथा ही जन्म मृत्यूरूपी संसाराची व्यथा दूर करणारी कथा आहे. आणि मग अशी कथा जर महाराज श्रवण करायला मिळत असेल तर खऱ्या अर्थानं श्रीमद भागवतामध्ये आपण सात दिवस कथा श्रवण केली. भागवतामध्ये तुम्ही पहिल्या दिवशी ऐकलं असेल, ज्या वेळेस सूत महर्षी शौनकांना सांगतात ही कथा एवढी पवित्र आहे, कथाम भगवतीम पुण्याम, पुण्य पावन कथा आहे, ही पुण्यवंतालाच लाभते. आणि नुसती पुण्यवंताला नाही तर जन्म लाभम पराम पुंसे म्हणते नारायण स्मृती. अनंत जन्माचं ज्याचं पुण्य असेल कथा त्याला ऐकायला मिळते. महाराज कथेपर्यंत आल्यानंतर नेमकं काय लाभ होतो, तर कथा आल्यानंतर कथा श्रवण करीत असताना आपली आपल्याला आठवण राहत नाही, हे कथेचं फळ आहे. आणि एकदा स्वतःचा स्वतःला विसर पडला की त्याचा उद्धार झाला म्हणून समजा. विठ्ठला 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 विठ्ठला. कथेच्या जवळ आलं की माणसाला विसर पडतो. संन्यासी माणसं रात्रंदिवस कथेच्या संगतीत राहतात म्हणूनच सगळ्याचा विसर पडतो महाराज. मी माझे ऐसे आठवण विसरले जयाचे अंतकरण, पारता ते संन्यासी जाण निरंतर. कथा ही पवित्र आहे, पण कथेपर्यंत आलं की विसर पडतो. कशा कशाचा विसर पडतो? शरीरातल्या विकाराचा विषय पड विसर पडतो. शरीरातल्या विकाराचा विसर पडला की अंतकरणाची स्थिरता होते. अंतकरणाची स्थिरता झाली महाराज की समाधान नावाची अवस्था प्राप्त होते. हे फार विषय मार्मिक आहे, लक्ष द्या. अंतकरणातले महाराज जे इंद्रिय भरकटणारे आहेत ना, बाहेरचे इंद्रिय वेगळे, पण अंतकरणातले इंद्रिय जर महाराज भरकटायला चालू केले, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, तर महाराज समाधान प्राप्त होत नाही. बाहेरचे इंद्रिय धावायला लागले, मी हातानं हे करील, डोळ्यानं ते पाहिल, कानानं ते ऐकल, हे बाहेरचे इंद्रिय आहेत. बाहेरचे इंद्रिय कथेमध्ये गेल्यानंतर बाहेरच्या इंद्रियाला पूर्ण प्रतिबंध करायचा आणि अंतःकरणातल्या इंद्रियाला जे कीर्तनात वर्णन आहे ना ते पाहायला लावायचं. कथा कीर्तन हे डोळे उघडे ठेवून पाहण्याचं साधन नाही. जे ऐकतोच ना आपण त्या अंतःकरणाच्या ठिकाणी पाहायचं महाराज, त्याचा बोध पाहायचा. देवाचं स्वरूप पाहायला चालू केलं की डोळे झाकून मध्ये पाहायला चालू करायचं. कसा आहे देव, त्याचे पाय कसे असतील, त्याचे हात कसे असतील, त्याचे डोळे कसे असतील, त्याचा मुकुट कसा असेल, असा देव मधल्यामध्ये पाहायला लागायचा. आता पत्नी मुलाचं चिंतन जिथं असेल तिथं देवाला हृदयामध्ये जर तुम्ही पाहायला चालू केलं तर अंतःकरणातले वाईट दोष आपोआप निघून जातात. हे मधी दोष आहेत, बाहेर नाही. कुठे आहेत? माणसं वरून शुद्ध होण्याचा प्रयत्न करतात पण मधलं शुद्ध होण्याची शक्यताच नाही महाराज. कपडे घातल्यानं, गळ्यामध्ये माळ घातल्यानं, गंध लावल्यानं बाह्य स्वरूपाची शुद्धी होते, पण अंतःकरणातले दोष जाण्यासाठी त्या देवाला कधीतरी महाराज इथं आणण्याचा प्रयत्न करा. ते कथेचं साधन आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. अशी कथा श्रवण करीत असताना या कथेपर्यंत यायला अनंत जन्माचा पुण्यसायास लागतो. असा पुण्यसायास करून कथा प्राप्त झाली महाराज. पण ही कथा नेमकी काय देते? अभंगाचं प्रथम चरण.
दीन आणि दुर्बळासे, दीन आणि दुर्बळासे.